नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा jilha nyayalaya bharti परीक्षा लवकरच होणार आहे, म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पी वाय क्यू क्वेश्चन्स बघणार आहोत jilha nyayalaya bharti परीक्षेसंबंधी, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी सगळ्यात पहिला आजचा प्रश्न आहे की मुंबई, मद्रास, कोलकाता येथे भारतातील पहिले पहिल्या उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? कधी झाली होती माहिती आहे का तुम्हाला? महत्त्वाचा प्रश्न आहे. अठराशे एकसष्टला झाली होती. ऑप्शन ए इथे उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे की आसाराम बापू यांना कोणत्या न्यायालयाने शिक्षा सुनावली होती? आसाराम बापू यांना, तर बघा आसाराम बापू यांना गुजरातमधील गांधीनगर गांधीनगर न्यायालयाने शिक्षा सुनावली होती. हा लक्षात ठेवा, ऑप्शन बी इथे उत्तर होईल. तिसरा प्रश्न आहे की अनेकावाद हे खालीलपैकी कोणाचे मध्यवर्ती तत्वज्ञान होते? अनेकावाद, तर बघा अनेकवाद म्हटलं की ऑप्शन बी उत्तर येईल, वैष्णवांचे हे मध्यवर्ती तत्वज्ञान होते. ऑप्शन बी इथे उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे चौथा की कवी ग्रेस यांचे पूर्ण नाव काय? बघा फोटोत बघू शकता तुम्ही, हे कवी ग्रेस आहेत. तर कवी ग्रेस यांचं पूर्ण नाव म्हटलं की माणिक सीताराम गोडघाटे. ठीक आहे, माणिक सीताराम गोडघाटे. विद्यार्थी मित्रांनो बघा तीस प्रश्न आपण महत्वाचे बघणार आहोत. या तीस पैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे माहिती होती ती मला शेवटला कमेंट करून नक्की सांगा. पाचवा प्रश्न बघा, एकोणीसशे वीस मध्ये भरलेल्या अस्पृश्य परिषदेचे अध्यक्षपद टिंबटिंब यांनी भूषवले. कळला प्रश्न? अस्पृश्य परिषदेचे अध्यक्षपद, बघा जरा एकदा ऑप्शन वाचून घ्या, कोणी भूषवले होते? तर ऑप्शन सी राजर्षी शाहू महाराज यांनी भूषवले होते. ऑप्शन सी इथे उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे सहावा की टिंबटिंब यांनी स्वामी दयानंद सरस्वती यांना आर्य समाज स्थापनेसाठी मदत केली. बघा चार ऑप्शन आहे, कोणी मदत केली होती माहिती आहे का? तर लोकहितवादी यांनी. आता लोकहितवादी म्हणजे कोण? तर गोपाळ हरी देशमुख यांनी स्वामी दयानंद सरस्वती यांना आर्य समाज स्थापनेसाठी मदत केली होती. पुढचा सातवा प्रश्न दिलाय की राष्ट्रद्रोही व्यक्तींची शिक्षा टिंबटिंब या समितीशिवाय राष्ट्रपती कमी करू शकत नाही किंवा बदल करू शकत नाही. बघा राष्ट्रद्रोही व्यक्तींची शिक्षा माफ करण्याचा अधिकार राष्ट्रपतीला असतो, पण संसद, हा ऑप्शन सी, संसद या समितीशिवाय राष्ट्रपती पूर्णपणे कमी करू शकत नाही किंवा बदलू शकत नाही, या लक्षात ठेवा ही गोष्ट. आठवा प्रश्न आहे की उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची न्यायाधीशांचा राजीनामा द्यायचा असल्यास त्यांना तो कोणाकडे सादर करावा लागतो? कोणाकडे सादर करावा लागतो? उच्च न्यायालय न्यायालयाच्या न्यायाधीशांना जर राजीनामा द्यायचा असेल तर ते भारताच्या आपल्या राष्ट्रपतींकडे सादर करतात. पुढचा प्रश्न आहे नववा की सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कधी केली? फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना, ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली होती सुभाषचंद्र बोस यांनी, ती म्हणजे एकोणीसशे एकोणचाळीस. हा महत्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, एकोणीसशे एकोणचाळीसला.
पुढचा प्रश्न आहे दहावा की भारतीय कामगार संघटनावर कुठल्या क्रांतीचा फार मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडला? कुठल्या क्रांतीचा फार मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडला होता? तर बघा ऑप्शन सी रशियन क्रांतीचा, ऑप्शन सी रशियन क्रांतीचा भारतीय कामगार संघटनावर मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडला होता. अकरावा प्रश्न आहे की टिंबटिंब पंचायत राज व्यवस्थेतील प्रत्यक्ष ग्रामीण जनतेचे नेतृत्व करते. ग्राम शिक्षण समिती, ग्रामरक्षा दल, ग्रामरक्ष ग्रामसभा की सरपंच समिती? तर बघा ग्रामसभा, लक्षात ठेवा ऑप्शन सी ग्रामसभा ही पंचायत राज व्यवस्थेतील प्रत्यक्ष ग्रामीण जनतेचे नेतृत्व करते. बारावा प्रश्न आहे की छत्रपती शाहू महाराजांचे मूळ नाव टिंबटिंब होते. छत्रपती शाहू महाराजांचे मूळ नाव म्हटलं की यशवंतराव, हा लक्षात ठेवा ऑप्शन बी यशवंतराव. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व प्रश्नांची तुम्हाला पीडीएफ पाहिजे असेल पीडीएफ पाहिजे असेल तर आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही आपला हा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. पुढचा प्रश्न आहे तेरावा की संघराज्याच्या शासन विभागाचे संचालन, नियंत्रण आणि मार्गदर्शन करणे हे टिंबटिंबचे प्रमुख कार्य आहे. कळला प्रश्न? महत्वाचा प्रश्न आहे बघा. तर हे राष्ट्रपतीचे प्रमुख कार्य आहे, ऑप्शन बी इथे उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे चौदावा की अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर दुर्बल वर्ग यांचे शैक्षणिक, आर्थिक हितसंवर्धन यासाठी टिंबटिंब या कलमाची तरतूद केलेली आहे. कोणत्या कलमाची तरतूद केलेली आहे? तर कलम सेहेचाळीस, हा कलम सेहेचाळीस या कलमाची तरतूद केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा पंधरावा प्रश्न, धुवांधार धबधबा भारतामध्ये कुठे आहे? अतिशय प्रसिद्ध असं पर्यटन स्थळ आहे हे धुवांधार धबधबा. तर हे येतं जबलपूरमध्ये. आता जबलपूर कुठे येतं? तर जबलपूर येतं मध्य प्रदेशामध्ये, ऑप्शन बी, ऑप्शन सी. बघा प्रश्न क्रमांक सोळा आहे की ज्ञानेश्वर हे महाराष्ट्रातील संत चळवळीचे धार्मिक प्रबोधनाचे आद्य प्रणेते होते असे कोणी म्हटले आहे? कोणी म्हटलं होतं असं? तर बघा ग बा सरदार यांनी असं म्हटलं होतं. ग बा सरदार म्हणजे कोण? तर गंगाधर बाळकृष्ण सरदार यांनी असे म्हटले होते. पुढचा प्रश्न आहे सतरावा की सन अठराशे अठ्ठेचाळीस साली महात्मा फुले यांनी मुलींसाठी पुण्यातील पहिली शाळा पुण्यातल्या कोणत्या भागात सुरू केली होती? अतिशय महत्त्वाचा प्रश्न, नेहमी विचारतात. तर बघा ही पुण्यातल्या बुधवार पेठ, ऑप्शन डी बुधवार पेठ या भागामध्ये त्यांनी सुरू केली होती. पुढचा काय बघा अठरावा प्रश्न, केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या राज्यातील पहिले ग्राम न्यायालय कुठे आहे? कळला प्रश्न? केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या राज्यातील पहिले ग्राम न्यायालय कुठे आहे असं विचारले. तर बघा राळेगण सिद्धी येथे आहे. आता राळेगण सिद्धी कुठे आलं? तर हे येतं नगरमध्ये, ठीक आहे, नगर जिल्ह्यामध्ये.
बघा पुढचा प्रश्न, लांबीने खूप मोठी, मंद प्रवाही आणि रुंद दऱ्यातून वाहणारी टिंबटिंब या नदीची वैशिष्ट्ये आहेत. वैतरणा, सावित्री, पातळगंगा की कृष्णा? तर बघा रायगड जिल्ह्यातील पातळगंगा या नदीची ही वैशिष्ट्ये आहेत, ऑप्शन सी. विसावा प्रश्न आहे की भारतातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय कुठे आहे? बघा जरा चार ऑप्शन आहेत. The zoological garden असं या प्राणी संग्रहालयाचं नाव आहे, ते आहे पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता येथे, ऑप्शन सी. पुढचा प्रश्न बघा, इंटरेस्टिंग प्रश्न आहे बघा. काल सुरेश माझ्याकडे आला, तो मला म्हणाला परवा गुरुवारी माझे काका माझ्या घरी आले होते, तर आज कोणता वार आहे? कळला प्रश्न? काल सुरेश माझ्याकडे आला होता आणि काय म्हणाला, परवा गुरुवारी. आता परवा गुरुवारी असं कधी म्हणेल तो, जेव्हा शनिवार आज असेल तर, बरोबर, शनिवार. तर मग उद्या किंवा आज कोणता दिवस असेल, तर रविवार असेल. कळला का हा प्रश्न तुम्हाला? महत्वाचा प्रश्न आहे बघा, नसेल समजला तर कमेंट करून सांगा, मी पुन्हा तुम्हाला एक्सप्लेन करेन. बघा पुढचा प्रश्न काय दिलाय, प्रश्न क्रमांक बावीस, बेरोजगारीचा अभ्यास करण्यासाठी नेमलेल्या समितीचे नाव काय होते? एकोणीसशे शहात्तर मध्ये बेरोजगारीचा अभ्यास करण्यासाठी नेमलेल्या समितीचं नाव होतं भगवती समिती, ऑप्शन ए. ठीक आहे, एकोणीसशे शहात्तर मध्ये. पुढचा प्रश्न बघा, समर्थ रामदासांचे पूर्ण नाव काय? बघा समर्थ रामदासांचे पूर्ण नाव म्हटलं की नारायण सूर्याजी ठोसर, ऑप्शन बी इथे उत्तर येऊन जाईल. पुढचा बघा चोवीसवा प्रश्न आहे की स्थानिक स्वराज्य संस्था सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? कळला प्रश्न? स्थानिक स्वराज्य संस्था सुरू करणारे भारतातील पहिले राज्य विचारले तर ते आहे राजस्थान, एकोणीसशे एकोणसाठ मध्ये. यस, एकोणीसशे एकोणसाठ मध्ये. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे की स्मार्ट can project कशाशी संबंधित आहे? बघा चार ऑप्शन आहेत. स्मार्ट can project हे अंध व्यक्तींशी संबंधित आहे. ऑप्शन इथे बी उत्तर येईल, अंध व्यक्तींशी संबंधित आहे स्मार्ट केन प्रोजेक्ट. प्रश्न क्रमांक सव्वीस, टिंबटिंब या लोकशाही मूल्यांची जोपासना करणे हा मूलभूत अधिकार यांच्या उद्देशाचा एक भाग आहे. तर बघा न्याय व स्वातंत्र्य, समता, बंधुता की वरील सर्व. तर बघा हे सगळेच इथे उत्तर येईल, ऑप्शन डी इथे येईल, वरील सर्व, ऑप्शन डी इथे उत्तर होईल. सत्तावीसवा प्रश्न बघा, इला भट्ट, बघा फोटोत बघू शकता तुम्ही, या इला भट्ट आहेत, या गांधीवादी समाजसेविका एकोणीसशे बहात्तर साली स्थापण्यात आलेल्या कोणत्या गैरसरकारी संस्थेच्या संस्थापक आहेत? इला भट्ट. तर बघा इला भट्ट या सेवा नावाच्या गैरसरकारी संस्थेच्या संस्थापक आहेत. हा इला भट्ट.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, A Short History of Our Times या अठराशे त्र्याऐंशी साली प्रकाशित झालेल्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? कळला प्रश्न? A Short History of Our Times अठराशे त्र्याऐंशी साली प्रकाशित झालेल्या पुस्तकाचे लेखक आहेत जस्टिन मॅकॅर्थी. पुढचा प्रश्न आहे एकोणतीसवा की राज्य पुनर्रचना मंडळावर कोणते सभासद होते? राज्य पुनर्रचना मंडळावर कोणते सभासद होते? श्री फाजल अली, पंडित हृदयनाथ कुंझुरू, सरदार के एम पन्नीकर की वरील सर्व? तर बघा हे सगळेच होते, ऑप्शन डी इथे उत्तर आहे, हे सगळेच सभासद होते. प्रश्न क्रमांक तीस आहे की खालीलपैकी कोणती माती चहा उत्पादनासाठी चांगली असते? कोणती माती? पर्वतीय, गाळाची, रेगूर की तांबडी माती? तर बघा पर्वतीय माती ही चहा उत्पादनासाठी चांगली असते. ठीक आहे, तर महत्वाचे बघा तीस प्रश्न बघितले आपण jilha nyayalaya bharti संबंधी. बघा jilha nyayalaya bharti संबंधी आता रेग्युलर व्हिडिओज तुम्हाला आपल्या या चॅनलवर भेटून जातील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. क्वेश्चन ऑफ the व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे की मिझोराम राज्याची राजधानी कोणती आहे? तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहिती असेल तर या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करून तुम्हाला सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. तर चला मग विद्यार्थी मित्रांनो, भेटूया जी के इन मराठीच्या पुढील व्हिडिओमध्ये. आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.